नमस्कार, मी प्रवीण संपतराव काळे, मुक्काम पोस्ट सुर्ली, तालुका माढा. गेल्या काही 8 दिवसापूर्वी जो टेंभुर्णीमध्ये प्रकार घडला की आमचे वडील काकांच्या बाबतीत जो प्रकार घडला, हे एक साधारण शेतकरी आहेत. शेतकरी कुटुंबातून यांनी जो त्यांचा प्रॉब्लेम आहे तो एक आपल्या जिल्ह्याचे प्रतिनिधित्व म्हणून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, तसंच आपले खासदार साहेब निंबाळकर साहेब आणि आपले माढा तालुक्याचे एक लोकप्रतिनिधी म्हणून बबनरावजी दादा शिंदे यांच्यासमोर एक त्यांची व्यथा मांडली गेली की बाबा माझं पैसे अडकलेले आहेत आणि त्याच्यासाठी ते काय तुम्ही त्याची तडजोड काय केली का किंवा त्या कंपनीला तुम्ही काय त्याचा पाठपुरावा करताय का, यासाठी त्यांनी प्रश्न विचारला गेला. पण त्यामध्ये घडलं असं की जर समजा शेतकऱ्याला जर त्यातून धक्काबुक्की करून जर बाहेर काढत असेल तर माझं एक विचारणा आहे सर या लोकप्रतिनिधींना की याच्यामध्ये त्यानंतर तुम्ही आज माढा तालुक्याचे विकासप्रिय किंवा हरित क्रांती घडवणारे म्हणून जे आम्ही निवडून देतो त्यांना प्रत्येक 5 पंचवार्षिकला, आज 30 वर्ष झालं ज्यांना निवडून दिलं गेलंय, तर त्यांनी आज प्रश्न विचारणं मला साहजिक होतं की त्यांनी आज त्यांना जाब विचारला पाहिजे, हा शेतकरी माझा आहे, या शेतकऱ्याला तू धक्काबुक्की करण्याचं कारण काय, याच्यातून साध्य काय करायचं होतं त्यांना समोर, की हे मला कुठेतरी वाटतं की हे चुकीचं झालं त्या दिवशी शेतकऱ्याला धक्काबुक्की केली, त्यामुळे त्यांनी मला वाटतं की कुठेतरी त्यांना प्रश्न विचारावा की तू का असं केलं.
नमस्कार, मी संपतराव अनंता काळे, सुर्ली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझी फसवणूक केलेली असल्यामुळं मी मुलाखत देतोय की पत्रकार परिषद घेतलेली आहे. तर माझी जी औषधी वनस्पती शतावरी म्हणून लावलेली होती, 22 लाख रुपयाची माझी फसवणूक झालेली असल्यामुळं पत्रकार परिषदेत आता विषय मांडतोय की केंद्रीय मंत्र्यांनी येऊन प्लॉटवर किंवा शेतकरी मेळावा घेऊन सिनेमा आमची शेतकऱ्यांची फसवणूक केली. साधारणतः तालुक्यात 20 ते 25 कोटी रुपयाची फसवणूक केलेली आहे. त्यांना माझ्या 22 लाख रुपये फसवणूक झाली आणि त्यांनी गेल्या 2 वर्षापूर्वी म्हणजे 21 पासून त्यांनी औषधी वनस्पतीसाठी अनुदान एक हेक्टरी 25 लाख रुपये केलं. तर ते माझी एक इच्छा होती की चंद्रकांत पाटील टेंभुर्णीला आल्यावर माझी एक मागणी होती की त्यांनी अनुदानात तरी आम्हाला शेतकऱ्याला रूपांतर करावं आणि हेक्टरी 25 लाख रुपये ते तरी अरेंजमेंट करावं. त्याचा पुरावा बी आहे माझ्याकडे, कारण पेपरला त्यांनी ॲग्रोनला दिली ती बातमी. तर मी पाठपुरावा करून या भाजप सरकारकडे सगळ्यांकडेच पाठपुरावा केला की जोडून सनी आणि मागणी बी केली, बाबा मला अनुदानात तरी करा. तर त्यांनी केंद्र सरकारचे असताना राज्य सरकारला प्रत्येक वर्षी 500 कोटी, ज्या ज्या काय राज्याच्या मर्यादेप्रमाणे 500, 300 कोटी, 400, आपल्या महाराष्ट्रासाठी 500 कोटी रुपये अनुदान देत होती प्रत्येक वर्षी. असे एक त्यांची म्हणजे औषधी वनस्पती त्यांना गरज होती, केंद्र सरकारला गरज होती म्हणून लावण्यासाठी देत होती. तर त्याच्यात एक मला मिळावं अशी माझी एक इच्छा होती म्हणून सनी मी दिली. तर खोडसरपणा करून सनी बाकी कुठल्या तरी म्हणजे एखाद्या गुंड प्रवृत्तीच्या माणसाने माझ्यावर मग त्या दिवशी थोडा हल्ला केला किंवा हानमार करायचा प्रयत्न केला. पण एक माझी काय कुठल्या पक्षाचा नाही, पार्टीचा नाही, काही सुद्धा संबंध नाही. एक मी सर्वसामान्य शेतकरी आहे आणि शेतीतनं उत्पन्न काढलेलं माझे एक 2-3 एकर कांदा होता, कांदा बी वायात गेला, त्याचं बी नुकसान झालं, त्या निर्यात नसल्यामुळं त्याची काय म्हणजे रक्कम मला मिळाली नाही. मग आता ह्याच्यात मी झालो कर्जबाजारी. मग हे तरी बाबा मला मिळावं अशी भूमिका वाटली की बाबा हे मिळावं म्हणून सनी बँकेचं कर्ज हात उसणं किंवा समजा व्याजाने पैसे आले, म्हणजे बरेचसे कर्जबाजार झाल्यामुळं एक मी अडचणीत आल्यामुळे हे मिळावे अशी माझी मन नम्रता होती, म्हणून त्याची मंत्र्याला मागणी मी केली.
शतावरीची लागवड तुम्ही कधी केली होती आणि त्याचं चेक वगैरे तुम्हाला आले होते का?
2018-19ला केलेली होती. मला चेक बी मिळालं, त्या कंपनीने चेक दिलं, पण ते काय झालं, हे चेक आहे असं ते चेक दिलं, पण त्याच्यावर खात्यावर त्यांचं जे कंपनीचं पेमेंटच नाही ना, पेमेंट नसल्यामुळं माघारी आलं चेक, ते काय उठलं नाही चेक.
कुठल्या कंपनीचा होता?
Zero harbour company.
बरं. असे चेक किती आले तुम्हाला?
4 चेक आहेत.
4 चेक आहेत, म्हणजे 1 रुपया सुद्धा तुम्हाला मिळाला नाही.
1 रुपया सुद्धा मिळाला नाही मला.
आणि नुकसान किती झालं?
नुकसान टोटल 22 लाख रुपये नुकसान झाले.
या गोष्टीला किती वर्ष झाले आता?
2018-19ला लागण केलेली होती, पुन्हा 20 साली गेलेली, पण काय मला पूर्तता मिळाली नाही त्यांची.
अजून असे शेतकरी किती आहेत तुमच्या गावात?
शेतकरी आमच्यात एक गावात एक 10 अकरा येतील आणि तालुक्यात एक 70 ते 80 शेतकरी आहेत.
अंदाज तुमच्या गावात नुकसान किती झालं?
गावात साधारणतः एक कोटभर रुपये नुकसान झाले गावात.
आणि तालुक्याला जर धरलं तर
20 ते 25 कोटी नुकसान झाले.
बरं, हा जो आहे तुमचा कंपनीने तुमची फसवणूक केली का शासनाने फसवणूक केली?
आता कसं आहे माहिती आहे का, शासनाने औषधी वनस्पती लावा म्हणून केलं. मग आता कंपनीला ते मग माझं म्हणणं होतं की एखादं भाडोत्री जरी कर द्यायचं म्हणलं तर त्याची मर्यादा बघितली जाते, त्याला बाबा हे केलं तर ते कंपनीला तर परवानगी द्यायलाच नको पाहिजे होती केंद्र सरकारनं. केंद्र सरकारनं द्यायला नको होती. परत पुन्हा त्यांची बाबा किती कपात आहे ती भाडोत्री कंपनी. आता ती म्हणतात की परवा चंद्रकांत दादा म्हणले की त्यांच्यावर केस करा, केस करायला त्याची परिस्थितीच नाही ना.
पण तुम्ही केंद्र सरकारने किंवा त्याला परवानगी द्यायला नको पाहिजे होती त्या माणसाला, कारण त्याची ती भाडोत्री करत राहतोय म्हणल्यावर त्यावर केस करून शेतकऱ्याने आम्ही काय करायचं? मग आमचं एकच म्हणणं आहे की केंद्र सरकारने असं राज्य सरकारने आमचा निर्णय घ्यावा. आम्हाला जी काय आता केंद्र सरकारने जर किंमत नसती काढली का ही, आणि त्यांनी चंद्रकांत पाटलांनी एक दोन मंत्री आलते, ते श्रीपाद नाईक साहेब होते आणि दुसरे एक होतं मंत्री, असे दोघांनी काय केलं, आमची येऊन सनी शेतकरी मेळावा बी घेतला, प्लॉटवर बी आली आणि लागणी बी करा म्हणले, त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिल्यामुळं आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला मंत्र्यावर, केंद्रीय मंत्री
आता चंद्रकांत पाटील पालकमंत्री आहेत, त्यांनी तुम्हाला काय आश्वासन त्या दिवशी दिलं?
चंद्रकांत पाटील म्हणले होते, सांगा काका म्हणले तुमची काय व्यथा आहे ती, काय अडचण आहे ती सांगा म्हणत होती. पण तिथपर्यंत या लोकांनी पोचून दिलं नाही मला. चंद्रकांत दादा बी माझ्यापर्यंत आलते ती, त्यांचं बी म्हणणं माझं म्हणणं विचारायसाठी आलते ती.
त्या लोकांनी
म्हणजे ती गुंड प्रवृत्तीची असतील किंवा समजा भाजपचे असतील किंवा कुठल्या पक्षाचे असतील, पण ती मला धरलं आणि मला काही सांगून दिलं नाही,
म्हणजे चंद्रकांत पाटील सोबत तुम्हाला तिथपर्यंत जाऊ दिलं नाही,
जाऊन दिलं नाही मला.
काय धक्काबुक्की झाली होती का?
हा, धकाबुकी गेली ना,
म्हणजे तुमचं म्हणणं ते त्यांच्यापर्यंत मांडू दिलं नाही.
तुम्ही पालकमंत्र्यांसमोर तुम्हाला धक्काबुक्की एका शेतकरी केलं तर मग तुम्ही पोलीस स्टेशन तक्रार करू शकता.
मांडून दिलं नाही. नाही ना, त्यावेळेला म्हणजे असं दबाव असल्यामुळं, जरा थोडं गुंड असल्यामुळं मी काय त्याच्यावर हे करू शकलो नाही ना, केस करू शकलो नाही.
तर दबाव आला कुठला तुम्हाला पैशाचा?
तर पुढचं तुमची रणनीती काय असणार आहे? तुम्हाला तुमचे नुकसान भरपाई करण्यासाठी तुम्ही काय पुढे उपाययोजना किंवा ठोस पाऊल काय उचलले?
हे तो आमची जी समस्या मी अडचणीत असल्यामुळं सरकारने आमची दखल घ्यावी, आम्हाला रक्कम मिळावी, एक आमची इच्छा आहे.
तालुक्यातील इतर इतर शेतकरी तुम्ही म्हणता, ते शेतकरी आता तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत का?
आहेत की कॉन्टॅक्ट,
तुम्ही मागणी करताय, त्यांचं प्रतिनिधित्व करून तुम्ही मागणी करताय, परंतु इतर शेतकरी तुमच्या संपर्कात आहेत?
हा आहेत की संपर्कात.
मग सगळे शेतकरी एकत्र मिळून काय पुढं आंदोलन वगैरे काय करणार आहेत?
अहो सगळं केलं, उपोषण धरलं आम्ही, आंदोलन केली, सगळं केलं, पण यांनी काही सरकारने काय आमचं दखल घेतली.
तुम्ही पहिला पाठपुरावा कोणाकडे केला पैसे मिळावा दुसऱ्या लोकांनी?
त्या कंपनीकडे केला,
बर, कंपनी देत नाही म्हणल्यावर परत कोणाकडे गेला तुम्ही?
परत परत पुन्हा मुख्यमंत्र्याकडे गेलो, या मुख्यमंत्र्याकडे पत्र दिलं, उपमुख्यमंत्र्याला पत्र दिलं, अजित पवाराला दिलं, दोन्ही उपमुख्यमंत्र्याला पत्र दिली.
हा, बर.
पुन्हा हे तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून बबनराव शिंदेला बी दिली, आम्हाला अनुदानात तरी रूपांतर करा म्हणून सनी, कारण तुम्ही भाजपला पाठिंबा दिलाय म्हणल्यावर आमचं भाजपकडे त्यांना बी प्रतिनिधी आमदार आहेत म्हणून यांना बी मागणी केली आहे.
आयुष मंत्रालयानं ज्यावेळेस मिटिंग घेतली आणि शेतकऱ्यांचा मेळावा घेतला, त्यामध्ये इथले स्थानिक आमदार होते का?
नाही, स्थानिक नव्हते आमदार.
बाहेरचेच मंत्री होते, जे केंद्र सरकारमध्ये आयुष मंत्रालयात काम करतात असे मंत्री होते.
हा
तर त्यांनी तुमची फसवणूक केली थोडक्यात तुम्हाला म्हणायचं.
हा, फसवणूक केली.
तुम्हाला काय बोलायचं?
हा.
सुरुवातीतून मोठ्यानं बोला ना.
2018 साली आम्ही शतावरी ही औषधी वनस्पतीची लागवड केली सुरुवातीला. तर ते सुरुवातीला zero herbal agro producer company म्हणून जे पुण्यातील एक कंपनी होती, मग त्यांनी स्वतः त्यांचं शेतकऱ्यांच्या भेटी घेणं, त्यांचे ठिकठिकाणी सुपरवायझर वगैरे त्यांचे भेटीगाठी घेणं, शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यांनी लागवडी करण्यासाठी आम्हाला बऱ्यापैकी त्यांनी प्रोत्साहित केलं होतं. परंतु आम्ही त्यांच्यावर काही विश्वास ठेवला नाही, कारण कंपनी कुठली येते कुठली जाते काय त्यांच्या विश्वासावर आम्ही लावलं नव्हतं. पण विषय असा झाला की त्यानंतर आपले <clears throat> केंद्र सरकारनं जे शेतकऱ्यांसाठी जे आयुष मंत्रालय प्रस्थापित केलेलं आहे, जे काय आयुष मंत्रालय आहे त्याचे मंत्री जबाबदार व्यक्तिमत्व असून सुद्धा जर श्रीपाद नाईक साहेब आणि त्याच्या सचिव म्हणजे आयुष मंत्रालय सचिव तनुजा नेसरे मॅडम आणि दादा वेदक हे तीन व्यक्ती अशा म्हणजे जबाबदार व्यक्ती असल्यामुळं ते आले. एक दिवशी यांनी आमच्या इथं कार्यक्रम पण घेतला कंदरमध्ये, इथं मोठा कार्यक्रम झाला कंपनीद्वारे त्यांच्या. मग कंपनीद्वारे कार्यक्रम झाल्यानंतर शेतकऱ्यांची दिशाभूल झाली. त्यांनी डायरेक्ट आम्हाला की शेतकऱ्याचं उत्पन्न आपण डबल करू आणि त्याच्यामधून आपण शेतकऱ्यांना पुढे आणू असं त्यांनी प्रोत्साहन दिलं स्वतः केंद्रीय मंत्र्यांनी. त्यानंतर शेतकरी शेवटी कसं भुकेला आहे त्यामुळं त्यांनी शतावरी लावण्याचा निर्णय बऱ्यापैकी घेतला आणि आम्ही पण घेतला. त्यावेळेस आम्ही सुरुवातीला झिरो हर्बल या कंपनीच्या याच्यावर विश्वास ठेवलाच नव्हता. मग लागवड झाली आमची. लागवड झाल्यानंतर त्याला काय खर्च, त्यांनी 50 पैशाचं रोप आम्हाला 50 रुपयाला दिलं, जे की एकरी 50,000 रुपये त्यांनी आमच्याकडून घेतले. मग त्यानंतर त्याची प्रोसेसिंग, त्याची लागवड, खर्च वगैरे सगळं सगळं शेतकरी आम्ही स्वतः केलं. याच्यामध्ये आमचं सुरुवातीला लागवड केल्यापासून ते काढणीपर्यंतचा खर्च 2 लाख रुपये झाला एकरी. आणि त्याच्यानंतर कंपनीनं सांगितलं की आम्ही तुमच्या मुळे घेऊन जाऊ, परंतु तुम्ही ते व्यवस्थित काढून स्वच्छ करून धुवून पॅकिंग करून आम्हाला द्या म्हणून. मग आम्ही प्रोसेसिंग सुरू केली, कारण आता शेतामध्ये माल आहे तर काढणं तर भाग आहे ना, साहजिक आहे. मग आम्ही सुरू केलं ते काढणीचं. काढणी घेत का शतावरी मुळ्याची काढणी केली, लेबर वगैरे लावून किंवा त्यानंतर म्हणजे त्याच्यावर प्रोसेसिंग करून आम्ही ते शतावरीच्या मुळ्याचं काढून ठेवल्या. कंपनी आली, कंपनी घेऊन पण गेली. साधारण लॉकडाऊन सुरू झालं त्यावेळेस. मग सुरुवातीचा चेक आम्हाला 10 लाख रुपयाचा त्यांनी दिला होता. 10 लाखाचा चेक गेल्यानंतर दिल्यावर आम्ही पाठपुरावा सुरू केला त्याचा. पाठपुरावा सुरू केल्यानंतर त्यांनी पेमेंटचं काय म्हणजे जरा आम्हाला शंका आली की कंपनी पेमेंट करू शकत नाही कदाचित, कारण त्यानंतर आम्ही जरा थोडा आम्ही तगादा लावला पैशासाठी कंपनीला की आमचे पेमेंट द्या तुम्ही, नसेल तर. आणि लॉकडाऊन सुरू झालं. लॉकडाऊन संपल्या संपल्यानंतर अजून फिरून चालू केलं आम्ही, पुण्याला जाणं, स्वतः कंपनीचे चेअरमन ऋषिकेश पाटणकरची भेट घेणं. त्यानंतर ते आम्हाला ते त्याच्यातून एवढं जाणवलं की कंपनी आता काय पैसे देऊ शकत नाही. त्यांनी आमचे ऑलरेडी सगळा माल घेऊन गेले हळूहळू टप्प्याटप्प्याने, आणि आमचे जवळजवळ 4 चेकमध्ये 22 लाखाचं पेमेंट अडकलेलं होतं, 22 लाख रुपये. आता 22 लाख रुपये वसूल करायचं म्हटल्यानंतर आम्ही बऱ्यापैकी आम्ही नंतर श्रीपादजी नाईकांची भेट घ्यायला गेलो गोव्याला.
त्यांची पण भेट घेतली. परंतु त्यांनी त्यावेळेस सांगितलं की तुम्ही कुठल्याही सोशल मीडियाकडे जाऊ नका, कुठल्याही प्रकारचा हंगामा करू नका, आम्ही त्याची तजवीज करतो. त्यांनी स्वतः तिथं चेअरमनला बोलवून घेतलं, चेअरमनला सांगितलं की त्यांचं काय असेल ते शेतकऱ्यांचं मिटवून टाका, नसेल तर तुम्हाला अनुदान रूपात आम्ही तुमच्या कंपनीला केंद्र सरकारकडून काहीतरी आर्थिक सहाय्य करता आलं तर करू आणि तुम्ही त्या शेतकऱ्यांचे पैसे द्या. मग आम्हाला त्यावेळेस पण त्यांनी आम्हाला सांगितल्यामुळे आम्ही थांबलो थोडं की चला ठीक आहे होऊन जाईल. मग त्यानंतर पण काय आम्हाला पैसे मिळाले. मग हळूहळू मला माझ्यासोबत जवळजवळ पूर्ण महाराष्ट्र प्लस कर्नाटकमधले 550 ते 600 शेतकरी जमा झाले माझ्यासोबत. मग यांचा एक आमचा सर्वांचा ग्रुप केला मी. मग आमचा शतावरी हर्बल ग्रुप म्हणून त्याच्यामध्ये सगळे शेतकरी समाविष्ट झाले. त्यानंतर आम्ही पुण्याला सर्वजणांनी 2 वेळेस आंदोलन पण केलं त्याच्या कंपनीवर पण. त्यानंतर कंपनीच तुमची फ्रॉड निघाली पूर्णपणे. त्यांना प्रोसेसिंग जमली नाही का कदाचित त्यांनी प्रोसेसिंग करून पण शेतकऱ्याचे पैसे दिले नाहीत, हे काय कदाचित आम्हाला माहिती नाही. मग त्यानंतर आम्ही मंत्रालयात केंद्रीय मंत्र्यांची भेट घेतली, तनुजा नेसरी मॅडमची पण भेट घेतली, पण आम्हाला काय त्याच्यातून काय रिस्पॉन्स काय भेटला नाही. त्याच्यानंतर आम्ही मग मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, आपले पालकमंत्री आता झाले, पण त्यावेळेस मी चंद्रकांत दादा पाटलांना यांना सुद्धा मेल केलेले आहेत, PM ऑफिसला मेल केलेले आहेत की सर्व शेतकऱ्यांची आमची फसवणूक झालेली आहे आणि वैयक्तिक माझीही फसवणूक झालेली आहे, याच्यामधून तुम्ही आम्हाला कसल्या परिस्थितीमध्ये न्याय द्यावा, त्यासाठी मी केले. पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा यांचा ईमेलचा जो सरकारने जो ईमेल पाठवा आणि आम्ही तुम्हाला त्वरित त्याच्यावरती कारवाई करू, ह्या प्रकार काही कसल्याही प्रकारचा याच्यामध्ये त्यांची अंमलबजावणी होत नाही, हे त्याच्यावरून आम्हाला पूर्णपणे दिसून आलं. त्याच्यानंतर वेळ वेळ निघत गेली हळूहळू हळू. काही शेतकऱ्यांनी त्याच्यावरती चेक बाउन्स झालेले केस पण केल्या, परंतु ते काय होतं की नंतर झालेला खर्च वेगळाच, 4-5 लाख रुपये हे आमचा लॉस झालेला. त्याच्यानंतर अजून पण लॉस करण्याची आमची आता कॅपॅसिटी नाही आहे, त्यामुळं आम्ही हळूहळू ते कंपनी, मग आता ते ऋषिकेश पाटणकर म्हणून जो चेअरमन आहे झिरो हर्बल कंपनीचा, तो आता जेलमध्ये आहे. पण प्रॉब्लेम हा आहे की आम्ही त्या कंपनीच्या विश्वासावर आम्ही शतावरी लावलीच नव्हती. आमचं म्हणणं एवढंच आहे की केंद्र सरकारचं जर एक विश्वासदायक व्यक्ती येऊन किंवा एक केंद्र सरकार जबाबदार व्यक्ती येऊन जर आमच्या बांधावर शतावरी लागवड करण्यासाठी जर आम्हाला प्रवृत्त करत असेल, कदाचित आमच्यासोबत जवळजवळ 500 ते 550 शेतकरी आहेत, सगळ्यांची मिळून 23 कोटी 75 लाख रुपयाची फसवणूक आहे पूर्णपणे. ही फक्त आम्ही काढलेली एक टोटल आहे. तर अजून सुद्धा शेतकरी जे माझ्यासोबत आता कनेक्टेड नसतील, जवळजवळ 300 ते 400 शेतकरी असे पण आहेत अजून की जे माझ्यासोबत अजून सुद्धा कनेक्टेड नाहीत शतावरीबद्दल. तर 23 कोटी 75 लाख रुपये आज भरपाई द्यायची कुणी आणि शेतकऱ्यांनी मागायची कुणाला? आज ठीक आहे, जर शतावरी झिरो हर्बल कंपनीचा आणि आयुष मंत्रालयाचा जर काही संबंध नव्हता तर तुमच्या आयुष मंत्रालयाचे स्वतः श्रीपादजी नाईक, तनुजा नेसरी सचिव आहेत त्या, त्यांनी आमच्या बांधावर यायचं कारण नव्हतं. आमचा मुद्दा एवढाच आहे की तुम्ही कसल्या परे तुम्ही आज कंपनीला केंद्र सरकारने कंपनीला अनुदान देऊ अथवा ना देऊ, तो विषय प्रॉब्लेम त्यांचा आहे. त्यांनी फक्त विषय एवढाच करायचा की शेतकऱ्याचं पेमेंट द्यावं, याच्यातून आमची एवढीच मागणी आहे. शेतकरी आणि ह्याच्यानंतर आम्ही पुढची दिशा काय असेल ते तुम्हाला 4-2 दिवसामध्ये कदाचित मी सगळ्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करेन आणि त्यानंतर मी तुम्हाला एक 2-3 दिवसामध्ये तसं लेटर देतो. बोलायची गरज नाही ना?
ते त्यांच्या.
आपण.